घरात लग्नाची तयारी सुरू असताना तरुणांमध्ये झालेल्या भांडणाच्या पार्श्वभूमीवर बेळगावच्या कणबर्गी येथील बसवनकोळ भागामध्ये मंजुनाथ केम्प वय 23 याच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. याच घटनेत घरावरही हल्ला करून कारची काच फोडल्याचा प्रकारही सोमवारी घडलाय. नागराज शिगीहळ्ळी यांच्या घरावर मंजुनाथकडील व्यक्तींनी हल्ला केला असून घरासमोर उभी असलेली स्विफ्ट कारची काच फोडण्यात आली. या घटनेमुळे सध्या परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं असून पोलीस घटनास्थळी तळ ठोकून आहेत. हल्ला करून पळून गेलेला युवक नागराज शिग्गेहळ्ळी याच्याच घरात आजच त्याच्या भावाचे लग्न ठरलेले होते. घरातील सर्वजण लग्नाच्या तयारीत असताना नागराजने मंजुनाथवर हल्ला केला. दुसरीकडे मंजुनाथच्या बहिणीचं लग्न देखील ठरलेलं होतं. ही सगळी घटना एका किरकोळ कारणामुळे बाईकचा थोडक्यात अपघात टच झाल्यामुळे सुरू झाली होती. काल झालेल्या या वादात स्थानिकांनी भांडण सोडवले होते, पण आज पुन्हा दोघांनी भांडण उकरून काढलं. ही घटना माळमारुती पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. Sankalp Shinde, KMM Marathi, Belgaum.